आपल्या घराच्या काही अंतरापासूनच आपलं शेत आहे आणि या शेतामध्ये आपल्या असे एकदम हिरवगार गव्हाचं रान आहे, गहू पेरलेला आहे आणि इकडं इकडं बाजरी पण पेरलेली आहे, ज्वारी सॉरी ज्वारी. आणि इकडं आपल्या शेता घरापासून शेतामध्ये थोडा अंतरावर हे नारळाचं अगदी झाड आहे आणि खूप जुनं आहे, शंभर वर्षापूर्वीचं हे झाड आहे. आणि बघू शकता हे कसं उंच गेलेलं झाड आहे, अगदी उंच नारळाचं झाड आहे, कितीतरी फूट म्हणता येईल. आणि तुम्हाला मी झूम करून दाखवतो, याला असे नारळ येते. हो काही हे नारळ बघू शकता, अगदी पाण्याने गच्च भरलेले नारळ येतं, पण खूप उंचीवर असल्यामुळे काही काढता येत नाही. तर हो का इकडून पण आहेत, इकडून पण आहेत, इकडून पण आहेत, असे खूप असे नारळ येतं. कमीत कमी चाळीस ते पन्नास असे याला नारळाचा घड आहे. आणि आम्ही याला चढण्यासाठी कप्पे पण केले ते, पण हा प्रयोग सक्सेस काय झाला नाही, कारण पाय घसरतात. आणि ह्या नारळाची खूप पुराणी एक कथा आहे म्हणल्याने असा प्रकार आहे ह्याचा. खूप उंचीवर असल्यामुळे हा नारळ काही काढता येत नाही. <clears throat> बघू शकता हा असा किती उंचचे उंच झाड आहे आणि या झाडाला उंच असे नारळ लागलेले इथं. आणि असा डेरेदार उंचचे उंच असं एकदम झाड आहे. ह्याला चढण्यासाठी काही आधार नाही, ह्याला चढण्यासाठी स्पेशल म्हणजे त्या टीमकडूनच टीमकडूनच मदत घ्यावी लागते, नारळ कोकणावाल्याकडनं. पण आपण काय हा प्रकार करत नाही असा. आणि इकडे त्याच्या बाजूला आपलं हे ज्वारीचं शेत आहे आणि त्यामध्ये हरभरा पेरलेला होता. असं मस्तपैकी हरभरा आलेला आहे आणि मस्तपैकी ढाळा बिळा खायला येतोय. आणि हा ढाळा आम्ही खूप खाल्ला. इकडं ज्वारीचं रान आहे, असा हिरवीगार पूर्ण शेती फुलून सकाळचं वातावरण आहे आणि मस्तपैकी असा सूर्य चमकतोय असा तेजस्वीपणे. आणि मस्तपैकी या मस्तच्या वातावरणामध्ये आम्ही सकाळ सकाळ शेतामध्ये एक फेरफटका मारायला आलेलो होतो. आणि बघू शकता हा सगळा फेरफटका मारून झाला. इकडं नारळाचा म्हणलं चला एक व्हिडिओ बनवा. व्हिडिओ बघ बनवता बनवता काय मग इथं दिसला आम्हाला ढाळा. मग काय ढाळा बघितला की ढाळ्यालाच असे खूप सारे घाटे लागले होते हिरवे हिरवे गार. मग काय मटकनं घाटा घेतला आणि चटकनं खाल्ला. खाल्ला तर ह्याची चव बघितली, ह्याची चव जरा चांगलीच लागायला लागली, खूपच भारी. कारण ढाळा म्हणजे खूप शरीरासाठी चांगला प्रकार असतोय. आणि हिरवा हिरवे हिरवे घाटे खाल्ले, खूपच छान लागत होते खायला. त्यामुळे बघू शकता अगदी कसा मस्तपैकी आहे.
आणि इकडं शेजारीच आपल्या ह्याच्यामध्ये बारीक बारीक कुटं बुटं कुटं बुटं ज्वारी टाकलेली, त्यामुळे ज्वारी मस्त आलेली. आणि बघू शकता ज्वारीचे कणसं हुरड्यामध्ये एकदम हुरडा खायला आलेला आहे ह्याचा. असा हुरडा लागतो दही आणि हुरडा एक नंबर. आबा बाबा बाबा, तुम्ही एकदा खाऊन बघा हुरडा, ताजा ताजा ज्वारीचा हुरडा ताजा ताजा खाऊन बघायचा, काय चव लागते टेस्ट. आणि हा सगळा आपला गव्हाचा पट्टा आहे, एक नंबर गहू पण आलेला आहे. हे नारळाचं झाड आहे, इकडं पण गहू आहे, हा दुसऱ्याचा गहू आहे इकडं बघा, हा पण कसा गहू आलेला आहे इकडं. इकडं आपल्या तुळजापूरच्या देवीचं मंदिर आहे, आई जगदंबे. तुम्हाला दिसणार नाही, ते झाड दिसत तिथं, काही मंदिर दिसलं असेल आता. हां, विहिरीचं काम आहे तिथं चालू आहे. शेतामध्ये आल्याच्या नंतर असे खूप सारे टमाट्याचे झाड असतात, भाजीपाला असतात, तिकडं वांगे असतात. भाकरी संग खाण्यासाठी एकदम ताजा ताजा पदार्थ असतो, त्याची चवसुद्धा खूपच अलग आहे आणि छान आहे. इकडं पूर्ण ज्वारी आहे, ज्वारी विहीर इकडं आहे. इकडं काही हरभऱ्याचे रान मोकळे झालेले आहेत. आणि इकडं पण पूर्ण असं मस्त हिरवीगार ज्वारी आलेली सगळी. याच्यामध्ये राजमा होता आणि राजम्यामध्ये थोडी थोडी ज्वारी टाकलेली होती. ह्या ज्वारीचं रान आता सध्या मोकळे, कुठे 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 ज्वारी आहे. हा आपला दुसरा एक गव्हाचा पट्टा आहे आणि ह्या पट्ट्यामध्ये बघा शकता आता पाच सहा दिवसामध्ये गहू काढायला येतोय आणि असा खूप भारी गहू आलेला आहे. भरपूर अगदी ओंब्या आलेल्या आहेत ह्याला आणि नंबर एक असा मस्तपैकी गहू आलेला आहे. पूर्ण हा अर्धा एकरचा पट्ट्याचा गहू आहे. याला झाले आता तीन महिने पेरणी झाल्यापासून, तीन महिन्यामध्ये आपल्याला काढायला येतोय.
परत मी तुम्हाला शेतातली गोम कसली असते ती गोम दाखवतो. हे बघा, ह्याला गोम गोम असे म्हणतात. हा खूप चावतो मोठ्याने आणि बघू शकता हा कसा आहे, याला गोम म्हणतात. हे बघा, हे गोम आहे, याला गोम म्हणतात. चावलं तर हा इच्छासारखी याची आग होते. बघा, मी ह्याला डवचण्याचा प्रयत्न करतोय. बघा, खूप अशी चपळ आहे, सापावणी चपळ आहे आणि बोळा बिळामध्ये सुद्धा हे जाते.
आणि हा सगळा आपला लसण आहे, लसण लावलेला आहे. हे गव्हाच्या रान आहे, गव्हाच्या वरतीच लसण लावलेलं आहे आणि मस्त असा लसण आलेला आहे. एक नंबर लसण सुद्धा आलेला आहे. आणि इकडं बघू शकता, इकडं गोट आहे, म्हणजे जे बी तयार होते कांद्याला, याचं हे गोटाचे चार वाफे लावलेले आहेत. इकडं मध्ये मिरच्या आहेत हा. मस्तपैकी असं सगळं. आणि हा आपला कांद्याचा पट्टा आहे. मागील मी तुम्हाला एक महिन्यापूर्वी तुम्हाला एक व्हिडिओ बनवला होता ह्याच कांद्याचा पट्ट्याचा, तुम्ही बघू शकता. लावून लागवड तर तेव्हा चालू होती, त्या टायमाचा व्हिडिओ बघू शकता आणि आताचा व्हिडिओ बघू शकता. हा तो तेव्हापासून आतापर्यंतचा कांदा बघा, याला अडीच महिने झाले. अडीच महिन्यामध्ये हा गावरान कांदा आहे आणि थोडं आभाळाचं वातावरण असल्यामुळे थोडं पिवळं पडले, पण असो आता याला काही फरक पडत नाही पिवळं झालं तरी, कारण आता हा जा कांदा मोठा झालेला आहे. तुम्हाला मी मा तुम्हाला मी ह्याचा कांदा दाखवण्याचा प्रयत्न करतो.
बघू शकता हा एवढा कांदा झालेला असा अगदी मोठा आहे, एकदम कडीवरचा कांदा आहे. मध्यभागी तर एकदम खूप मोठा असा कांदा झालेला आहे.
मध्यभागीचा कांदा मी तुम्हाला दाखवला असता मध्ये जाऊन, पण काय झाले आताच दोन दिवसापूर्वी याला पाणी दिलेलं आहे, शेवटचं पाणी दिलेलं आहे याला. आणि आता हे शेवटच्या पाणी हा कांदा एकदम अर्धा किलोमध्ये असे दोन असे तीनच कांदे बसतील एवढाला कांदा झालेला आहे. मध्ये गेला थोडं चिखल आहे त्यामुळे पाय भरते, त्यामुळे तुम्हाला मी कडेनीच कांदा दाखवण्याचा प्रयत्न केला. हे बघू शकता हा सगळा कांदा एकदम छान असा आलेला आहे. पावणे एकरचा पट्टा आहे हा. याच्यामध्ये आपल्याला कमीत कमी अडीचशे ते तीनशे गुणी कांदा होतोय. हे आपल्या याच्या अगोदर आपल्याला ह्याच्यामध्ये दोनशे पंच्याहत्तर गुणी कांदा निघलेला आहे, पण त्यावेळेचा कांदा जरा खूप पोसलेला होता आणि ह्यावेळेचा बी कांदा तरी आपण ह्याच्यामध्ये अडीचशे पिशवी आपली इजी निघते, कारण मध्ये पण याचा कांदा भो खूप बहुत सारा मस्त असा पोसलेला आहे. आणि हा सगळा कांदा लावून आज आपल्याला अडीच महिने झाले, अजून एक पंधरा दिवस थांबायचं आणि हा पूर्ण कांदा काढणीसाठी चांगला आहे. इकडे बघू शकता मस्त असा. तुम्हाला आमचा कांदा आणि मी दाखवलेला व्हिडिओमधले सर्व पिकांची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.